चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. थ्री बी एच के असं प्रशस्त घर, थ्री बी एच के घर छप्पन लाख रुपयेमध्ये संकेत कॉलनी परिसर अमरावती विद्यापीठजवळ विक्री आहे. या घराचं बांधकाम जवळपास चौदाशे ते पंधराशे स्क्वेअर फूट इतकं झालेलं आहे. बघू शकता बाहेरचा फ्रंट या घराचा. या घरामध्ये कार पार्किंग, बाहेर सेपरेट बोरवेल, हा बाहेरचा लुक बघू शकता. खूप छान असं या घराचं बांधकाम झालेलं आहे. पी you see, गाडी पार्किंग, बोरवेल, बाहेर एक नळ दिलेला आहे, त्यामध्ये बोरवेल आहे. वरती जाण्यासाठी ज्या पायऱ्या त्याला स्टील फ्रेम लावलेली आहे, ते पण खूप चांगल्या कंपनीचे आहे. ते बघू शकता. डोर यामध्येच लॉक आतमध्ये आहे. हॉल, हॉलमध्ये जवळपास तीन चार इलेक्ट्रिक बोर्ड दिलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि हॉलची सुंदर अशी पी यू पी पण केलेली आहे. हॉललाच लागून आपण बघू शकता किचन आहे. किचनमध्ये किचन ट्रॉल्या, किचनला लागून नंतर बेडरूम आहे. असं खाली थ्री बी एच के घर आहे. बघू शकता किचन, किचनमध्ये सज्जा पण दिला आहे वरती एक, आणि किचनमध्ये पण पी ओ पी केलेली आहे. बघू शकता किचन ट्रॉल्या, यामध्ये चांगल्या कंपनीचं स्टील वापरलेलं आहे किचन ट्रॉल्यामध्ये. आणि किचनच्या जो ओटा आहे त्याच्यावरती जवळपास तीन ते चार फूट स्टाईल लावलेली आहे. हे मास्टर बेडरूममधलं टॉयलेट आहे आणि टॉयलेट सीट पण चांगल्या कंपनीची बसवली आहे, बघू शकता. आणि हे कॉमन टॉयलेट बाथरूम जे घराच्या बाजूला बांधलेलं आहे आणि इथंच ओपन स्पेस ठेवला आहे, जेणेकरून भांडे वगैरे धुता येईल. आपण वरती आले असता वरती ग्लास, टर्फ ग्लास, टर्फ कंपनीचा ग्लास आहे जो या स्टील फ्रेममध्ये आहे. हॉल खूप छान असा हॉल आहे. जवळपास बारा बाय चौदाचा हॉल आहे हा. हॉलमध्ये वरती पी ओ पी आहे आणि जवळपास तीन इलेक्ट्रिक बोर्ड दिलेले आहे. हॉललाच लागून एक आणखी एक रूम आहे, म्हणजे बेडरूम म्हणू शकतो आपण. आणि वरती जाण्यासाठी तिसऱ्या माळ्यावर पायऱ्या आहे.